सोलापुरातील सदर बझार पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. चोरीला गेलेले त्रेसष्ट हजार मोबाईल मूळ मालकांना परत करण्यात आलेत. नऊ लाख सत्तावन्न हजार रुपये किमतीचे मोबाईल परत करण्यात आलेत. अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे कारवाईत यश आल्याचं आता समोर येतंय. त्यामुळे मोठी बातमी सध्या समोर येते. सोलापुरातील सदर बझार पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. चोरीला गेलेले त्रेसष्ट हजार मोबाईल मूळ मालकांना परत करण्यात आलेत. नऊ लाख सत्तावन्न हजार रुपये किमतीचे मोबाईल परत करण्यात आले. अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे म्हणजेच ए आय मुळे कारवाईत यश आल्याचं देखील आता समोर आलंय. त्यामुळे सोलापुरातून सध्या मोठी बातमी समोर येते. सोलापुरातील सदर बझार पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. चोरीला गेलेले त्रेसष्ट हजार मोबाईल मूळ मालकांना परत करण्यात आले. नऊ लाख सत्तावन्न हजार रुपये मोबाईल हे परत करण्यात आले. तंत्रज्ञान अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे कारवाईत यश आल्याचं पोलीस आयुक्तांनी सांगितलंय.
त्रेसष्ट मोबाईल ज्याची अंदाजे किंमत नऊ लाख सत्तावन्न हजार रुपये आहे, असे गहाळ झालेले त्रेसष्ट मोबाईल शोधून संबंधित मोबाईल धारकास परत करण्याचा कार्यक्रम घेतलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने बाजाराच्या ठिकाणी, गर्दीच्या ठिकाणी, बाजारपेठेमध्ये किंवा इतरत्र पडून गहाळ झाले अशा स्वरूपाच्या तक्रारी यांच्या होत्या. त्या तक्रारीच्या अनुषंगाने मागच्या दोन महिन्यातील ह्या तक्रारीच्या अनुषंगाने गुन्हे शोध पथकाने सायबरच्या मदतीने सदरील मोबाईल लोकेशनवरून ट्रेस करून संबंधित मोबाईल शोधून काढून संबंधिताच्या आज ताब्यात दिलेले आहे.
त्यामुळे सोलापुरातून सध्या मोठी बातमी समोर येते. सोलापुरातील सदर बझार पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. चोरीला गेलेले त्रेसष्ट हजार मोबाईल मूळ मालकांना परत देण्यात आलेत. नऊ लाख सत्तावन्न हजार रुपये किमतीचे मोबाईल हे मूळ मालकांना परत देण्यात आले. अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे म्हणजेच ए आय मुळे पोलिसांना या कारवाईत यश आल्याचं पोलिसांनी सांगितलंय.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.